यानंतर पावसासंदर्भातल्या बातम्या बघूया. Chandrapur शहरातील झरपट नदीच्या पुरामध्ये कार वाहून गेली आहे. चंद्रपुरात 9 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. Chandrapur शहरातील महाकाली कॉलनी भागाला जोडणाऱ्या झरपट नदीवरील कमी उंचीच्या पुलावरून कार नेणं कार चालकाला चांगलंच महागात पडलंय. अर्धा पूल पार केल्यानंतर पाण्याच्या प्रवाहामुळे कार हेलकावे खाऊ लागली. तत्काळ कारमधील दोघांनी कारमधून उड्या घेत झाडाला धरून ठेवलं आणि त्यामुळे दोघांचे प्राण वाचलेत. कार मात्र वाहून गेलेली आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. त्यामुळे नसतं धाडस करणं या कार चालकाला भोवलेलं आहे. चंद्रपुरात कार वाहून गेली याची दृश्य आपण बघतोय. कमी उंचीच्या पुलावरून मोठ्या प्रमाणावर पाणी होतं आणि पाण्याचा अंदाज आला नाही आणि धाडस करून या कार चालकानं कार घातली खरी, मात्र कार वाहून गेली आहे. सुदैवानं त्या दोघांनी उड्या मारल्यामुळे त्यांचा जीव वाचलेला आहे.
Zee 24 Taas.